KATHAPRAVAH Shivanand Maharaj Shastriji.
अन्नदान करणाऱ्याला काही नाही, पण सज्जन हो, वाढणारा जो माणूस आहे, प्रसाद वाटणारा माणूस, त्याच्यावर फार मोठी जबाबदारी, नरकाला जावं लागतंय त्या प्रसाद वाटणाऱ्या माणसाला. अन्नदान करणाऱ्या लोक माणसापेक्षा जास्त अन्नदान खाऊ घालणाऱ्याची जबाबदारी जास्त आहे. अन्नदान करणाऱ्याला जेवढं पुण्य आहे तेवढंच पुण्य अन्नदान वाढणाऱ्याला आहे, लक्षात घ्या. कारण अन्नदान देणारा माणूस देऊन मोकळा होतो. भास्कर दादा, अन्नदान देणारा देऊन मोकळा होतो, पण त्याची जबाबदारी संपून जाते. जबाबदारी कोणाची आहे? पुढं मेन जबाबदारी वाढणाराची असते. कारण प्रसाद तयार करणारा करतो, शिधा देणारा देऊन टाकतो, पण पुढची जबाबदारी वाढणाराची आहे. अन्नदान करणाऱ्याला काही नाही, पण सज्जन हो, वाढणारा जो माणूस आहे, प्रसाद वाटणारा माणूस, त्याच्यावर फार मोठी जबाबदारी, नरकाला जावं लागतंय त्या प्रसाद वाटणाऱ्या माणसाला. मग तर काही लोक म्हणतील, महाराज आजपासून पंक्तीला वाढायचंच नाही भाऊ. आपण पंक्तीला अन्नदान वाढण्याने जर माणसाला नरकाला जावं लागत असेल तर आपण वाढायचंच नाही, डायरेक्ट पहिल्या पंक्तीला जेवायला बसायचं. हे माझं म्हणणं नाही, मी नाही सांगायलो. हा, प्रसाद वाढणारा जो माणूस आहे, वाटणारा जो माणूस आहे, त्या माणसाला नरकाला जावं लागतंय. पण कधी जातो तो नरकाला? पंगत बसल्यानंतर पंक्तीत कोण बसलंय चेहरे बघून जर तुम्ही तो प्रसाद वाटीत असलात तर तुम्हाला नरकाला जावं लागतंय. आणि मोकळ्या मनाने जर वाटीत राहिला, ते आपल्या घरचा आहे, तो बाजूचा आहे, असं जर केलं की मग नरकाला पक्क आहे. पंक्ती भेदकाची मरतील पोरे, संतांनी सांगितलंय. पण पंक्तीमध्ये भेद करणारा माणूस त्याचे लेकरबाळ मरत असते. तोंड बघून कधी वाढ करायची नाही, सरळ मोकळ्या हाताने देऊन टाकत राहायचं. हा, मग काही काही पंक्ती बसल्यावर गावातले काही लोक असतात ना, त्याला माईक हातात घ्यायची सवय असते. नेमकं पंक्ती बसले की माईक हातात घेतात. <laughs> तुमच्या गावातलं नाही सांगालो बाबा, बाबा भास्कर दादाला असं टोचित, ते म्हणतात महाराजाला कोणी सांगितलं का काय काय माहीत, कशाचं काय सांगितलं. आमचं म्हणजे रेडीमेड दुकान आहे आपलं, आम्ही कपडे द्यायचं काम करतो, ते बसत आहेत कधी कधी फिट एखाद्याला मापात. हा, तसं काही नसते.
पण वाढत असताना ही जबाबदारी महत्वाची आहे. माईक हातात घेऊन ते म्हणतात ना काही काही लोक, जबाबदारी चांगली गोष्ट आहे ती. कार्यकर्ते माईक हातात घेऊन म्हणतात वाढणाऱ्या सगळ्या तरुणांना विनंती आहे, पंक्तीमध्ये वाढत असताना छोट्या छोट्या लेकरांना जरा बघून वाढा. चांगली गोष्ट आहे ना. अन्नदान वायाला जाऊ नये म्हणून ते म्हणतात, ती चांगली गोष्ट आहे. लहान लेकरं असतील आणि तुम्ही जर त्या लहान लेकराला सुद्धा मोठ्या माणसासारखंच वाढायला लागलात तर ते अन्न वायाला जाणार आहे. एक एका अन्नाचं महत्व आहे ना. ते ते तसं करत असताना त्याला तोंड बघून वाढणं असं नाही म्हणत बरं का. फक्त आपलं आणि दुसऱ्याचं आज दुजं आपल्याकडे म्हणतो त्याला, बरोबर ना. आज दुजं जर केलं तर मग मात्र त्याचा दोष आहे. नारदजी म्हणले मी पंक्तीला वाढायचो, कुणाला? साधू संतांना, मोकळ्या मनाने सेवा करायचो. मी का सांगितलं, तुम्हाला पुण्य घ्यायचंय ना, तर मग पापाला बी जबाबदार राहावं लागेल तुम्हाला. अन्नदान करणाऱ्या माणसाला जेवढं पुण्य तेवढंच वाढणाऱ्याला बी पुण्य आहे. म्हणून पंक्तीमध्ये देवानं वाढलंय, देवानं नुसतं वाढलं नाही. ऐका, अन्नदान करणाऱ्याला जेवढं पुण्य आहे तेवढंच पुण्य पंक्तीमध्ये अन्नदान वाढणाऱ्याला आहे. आणि अन्नदान करणाऱ्याला आणि वाढणाऱ्याला जेवढं पुण्य आहे दोघाला मिळून तेवढं सगळं पुण्य त्या दोघा इतकं पुण्य कुणाला आहे? त्या पत्रवाळ्या उचलणाऱ्याला आहे. अन्नदान करायला कुणी पुढं होतंय, वाढायला बी कुणी बी पुढं होतंय, पण पत्रवाळ्या उचलायच्या टायमाला मागं सरकतेत माणसं, बरोबर ना. सगळ्यात मोठी सेवा जर कोणती असेल तर पत्रवाळी उचलणे. जगाच्या बापानं भगवान कृष्ण परमात्म्याने पांडवांच्या राजसूय यज्ञामध्ये पत्रवाळ्या उचलण्याची सेवा केली. सज्जन नारदजी म्हणले मला वाढायला जरी नाही मिळालं, लहान वय होतं ना माझं, मला वाढायला जरी नाही मिळालं तर त्या संत जेवून झाले की त्या संताच्या पत्रवाळ्या उचलायची सेवा माझ्याकडं. मग मी काय करायचो, त्या संतांच्या पात्रावर जे काही उष्ट राहिलं ना ते सगळं उष्ट एकत्रित करायचो. संताचा उष्टा प्रसाद एका जागेवर करायचो आणि त्या संतांचं उष्ट मी भक्षण करायचो. त्याचा परिणाम असा झाला, संताचा प्रसाद मला मिळाल्यामुळे माझी बुद्धी शुद्ध झाली, ज्ञान मला आलं. संताची कृपा, संताचा प्रसाद भेटणं कुणाला बी नाही भेटत सज्जन. नारदजी म्हणले त्या संतांच्या मी जवळ गेलो, संत माझ्यावर प्रेम करू लागले. बरेच दिवस ते संत आमच्या गावात राहिले. मला त्या संतांचा लळा लागला आणि त्यांनाही माझा लळा लागला.
एक दिवस त्या संतांनी मला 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 जवळ घेतलं आणि त्या संतांनी मला एक मंत्र दिला. कोणता मंत्र होता? मी पुढं म्हणतो, सगळ्यांनी मागं म्हणा. फार गोड मंत्र आहे. ज्या मंत्राने सज्जन हो भगवान परमात्म्याला आपलंस करता येतं. अनेक सिद्ध पुरुषांनी, अनेक तपस्वी लोकांनी ज्या मंत्रामुळे देव आपलासा केला तो मंत्र सगळ्यांनी म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. एक टाळी जोर से. वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. बोला ओम नमो. एक टाळी. वासुदेवाय मेरा वासुदेवाय. वासुदेवाय मेरो वासुदेवाय. रामचंद्राय मेरो रामचंद्राय. कृष्णचंद्राय मेरो कृष्णचंद्राय. ओम नमो ओम नमो ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम
नमो भगवते वासुदेवाय.
बोला बोला बोला. ओम नमो भगवते, ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय मेरा कृष्णचंद्राय. वासुदेवाय मेरो रामचंद्राय. नंदनंदनाय मेरो नंदनंदनाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 वासुदेवाय. बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय. 12 अक्षराचा मंत्र नारदजी सांगू लागले. माझं नाव हरिदास होतं, हरिदास. 12 अक्षराचा मंत्र त्या संतांनी मला दिला. संतांची बऱ्याच दिवस मी सेवा केली. लक्ष द्या इकडं. आणि संतांची सेवा केल्यानंतर एक दिवस ते संत जाऊ लागले. ज्या वेळेला गाव सोडून सगळे संत जाऊ लागले त्यावेळेला मला भयंकर दुःख झालं. सज्जना हो, माणसाच्या जीवनामध्ये दोन लोक दुःख देतात बघा. एक चांगले माणसं जीवनामध्ये दुःख देतात आणि एक वाईट माणसं दुःख देतात. चांगले माणसं ज्या वेळेला आपल्याला सोडून जातात त्यावेळेला ते माणसं दुःख देऊन जातात, आणि वाईट माणसं ज्या वेळेला आपल्यामध्ये येतात, आपल्या जवळ येतात, त्यावेळेला ते आपल्याला दुःख देतात. एकाचा वियोग दुःख देणार आहे आणि एकाचा संयोग दुःख देणार आहे. गोस्वामी तुलसीदासजी म्हणतायत, बिछुरत एक प्राण हरिले, मिलत ही एक दुःख दारुण दे. बिछुरत एक प्राण हरिले, मिलत ही एक दुःख दारुण दे. ऐका मायबाप, वाईट माणसं ज्या वेळेला आपल्या जवळ येतात त्यावेळेला ते आपल्याला त्रास देतात, दुःख देतात वाईट माणसं. आणि चांगले माणसं जेव्हा आपल्यापासून निघून जातात ना त्यावेळेला माणसाला दुःख होत असतं.
नारदजी म्हणले, जेव्हा ते संत जाऊ लागले तेव्हा मला खूप दुःख झालं. मी त्यांना विनंती केली, मला येऊ द्या तुमच्या बरोबर, मला येऊ द्या. पण त्यांनी ऐकलं नाही. संत म्हणले, हरिदास, अरे तुझी आई तुझ्या पाठीमागे आहे, आईची जबाबदारी तुझी संपली नाही. आईची सेवा करणं हा पुत्राचा धर्म आहे, आईचा सांभाळ करणं हा पुत्राचा धर्म आहे. आणि आईमुळं मला राहावं लागलं, थांबावं लागलं. संत निघून गेले. एक दिवस मामी मला झोपेतून उठायला वेळ झाला. माझ्या आईनं मला जागं केलं नाही, उठवलं नाही, स्वतः स्नान केलं आणि बागेत गेली फुलं तोडायला. फुलं तोडायला गेल्यानंतर त्या बागेमध्ये, त्या फुलाच्या बागेमध्येच माझ्या आईच्या हाताला एका सापानं दंश केला. सापानं चावा घेतल्याबरोबर माझ्या आईचं शरीर काळं ठिक्कर झालं आणि एका क्षणात माझ्या आईचा मृत्यू झाला. मला खूप दुःख झालं, कष्ट झालं. माझी आई जिने मला लहानचं मोठं केलं होतं, सांभाळ केला होता ज्या आईनं मला माझा, ती आई मला सोडून गेली. या गोष्टीचं दुःख माझ्या जीवनात मला झालं. पण मी स्वतःला सावरलं आणि मनात असा विचार केला की एवढीच आईच फक्त मला आता अडचण होती देव परमार्थ करण्यासाठी. आता ती आई देवानं आपल्या घरी घेऊन गेला देव आईला. आता मी एकटाच आहे. माझी आई गेल्यापासून पुढे मी एका एकांतवासामध्ये गेलो. संतांनी दिलेला जो 12 अक्षराचा मंत्र होता त्या मंत्राचा मी अखंड निरंतर जप केला, तप केलं त्या मंत्राचं. आणि त्याचा परिणाम डोळे झाकून एक दिवशी तप करत असताना भगवान परमात्म्याची सुंदर रूप त्या देवाचं, ती छबी देवाची माझ्या हृदयामध्ये जागी झाली. माझ्या हृदयामध्ये ज्या परमात्म्याला मी पाहिलं, नारदजी सांगतायत कसा दिसत होता तो, घुंगूर आले त्याचे केस होते, सफरचंदासारखे ज्याचे गाल होते, अगदी सुंदर रूप ज्या परमात्म्याचं होतं. पाहिली या वेड लावी बैसे जीवी जडोनी, एवढं सुंदर रूप त्या परमात्म्याचं मला आतमध्ये हृदयामध्ये दिसलं. सावळा सुकुमार जैसा कर्दळीचा गाभा, चरणी चिनो पुरे वाकी गरजती नभा. देखिला देखिला देवादी देव बरवा, देखिला देखिला देवादी देव बरवा, समाधान जीवा वाटे गे माये. त्या भगवंताचं रूप मला आत.